नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत धपाटे. त्याच्यासाठी ही काळ्या हुलग्याची मी उसळ आधी बनवून घेणार आहे. ही कुकरला शिजवून घेतलेले आहेत. आता हे फोडणी टाकते. आधी ह्याची उसळ बनवणार आहे. कढई ठेवली गॅसवरती, तेल ओतून घेते. जिरे, जिरे तडतडले. आता कांदा, कांदा भाजून घेते. आता कांदा भाजलेला आहे. याच्यात घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. आणि हा काळा पावटा. आता मी होतं तेवढं सर्व पाणी ओतून घेतलंय. आता याच्यात मीठ टाकून घेते. आणि आता आता बारीक गॅसवरती अजून एक 5 मिनिटं शिजवून घेते पाणी आटेपर्यंत. अशा प्रकारे आपली उसळ झालेली, उसळ तयार झालेली आहे. आता आपण धपाट्याला पीठ मळून घेऊ. इथं पीठ घेतले मी धपाट्यासाठी. आणि इकडे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे धने आणि जिरे भाजून घेतलेले आहेत. इथं लसूण, मिरची, जिरं हे सर्व मिक्सर भाजून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. हे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे मी धपाट्यासाठी, भाजणी भाजून दळून आणलेलं आहे. आता ह्याच्यासाठी इथं साहित्य ओवा, तीळ, हळद, मीठ आणि मिरची पावडर, ही धने जिरे पावडर, कांदा, कोथिंबीर आणि हे मिरचीचा ठेचा. मिरची भाजून वाटून घेतलंय. इथं भांड्यात पण पाणी ओतून मी कोंबडून घेते पिठामध्ये. आता पीठ मळून घेते, सर्व एकत्र करून घेते.
आता अशा प्रकारे मी मळून घेतलेला आहे. आता याला झाकून ठेवते, एक अर्धा तास तरी झाकून ठेवते. तर पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता मी याच्यातला गोळा घेते. इकडं रुमाल हातरलेला आहे, ओला करून घेतलेला आहे. आता याच्यावरती धपाटा थापून घेते, पाण्याचा हात लावून लावून. आता हे थापून झालेलं आहे. मी तवा ठेवून घेतलाय. तेल लावून घेते तव्याला. पाणी लावून घ्यायचं, असे होलं पाडून घ्यायचे. तेल सोडून घेते. हे झाकून ठेवायचं. आता अशाच प्रकारे दुसरा पण एक धपाटा करून घेते. पाण्याचा हात घेऊन घेऊन आता याची बाजू पलटून टाकते. आता ही पण बाजू भाजून घेते. अशा प्रकारे आपली ही पण बाजू भाजून झाली. आता हे काढून घेते. आता पुन्हा एकदा तेल टाकून घेते. पाणी लावून घेते. आता झाकून टाकते. बाजू पलटून टाकते. अशा प्रकारे दुसरी बाजू भाजून घेतलेले. अशात आता मी सर्व बनवून घेते. अशा प्रकारे आपले धपाटे तयार झालेले आहेत. धपाटे, भाजी आणि दही. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.